रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी बॅकनेक Design बघणार, ते देखील बिना कॅनव्हसची. कॅनव्हसचा वापर न करता फक्त काठापासून आपण Design तयार करणार आहेत. आणि तुम्ही ब्लाऊजचं कापड बघू शकता कशा पद्धतीचं कापड आहे. तर अशा कापडवर देखील आपण बॅकनेक Design बनवू शकतो का? तर हो, आणि एकदम सुंदर अशी Design आपण आज इथं बघणार आहेत. त्यासाठी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, तेव्हाच तुम्हाला देखील Design जमणार आहे. एकदम सिंपल ऑन सिंपल ब्लाऊजवर आपण अशा पद्धतीने Design बनवू शकतो. तर बघा, मी स्केलचा वापर करत एकदम सुंदर असा गड्याचा आकार इथं देऊन घेतलेला आहे. आणि बघा, इथे एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला अशी देते की आता ही जी Design मी तुम्हाला बॅकनेकची दाखवत आहे, ह्या ब्लाऊजची संपूर्ण कटिंग मी तुमच्यासोबत सोमवारच्या लाईव्हमध्ये शेअर केलेली आहे. संपूर्ण 3 पीस प्रिन्सेस कट Blouse मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे लाईव्हमध्ये. तर तुम्ही जर का तो लाईव्ह नसेल बघितला तर नक्कीच बघा. आणि ब्लाऊजची संपूर्ण फिटिंग देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कशा पद्धतीने आपण 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजची फिटिंग करू शकतो. त्यासोबत ह्या ब्लाऊजचे एल्बो लेंथच्या स्लीव्ज आहेत, तर एकदम सुंदर अशी फिटिंग मी तुम्हाला ह्या ब्लाऊजची देखील लवकरच दाखवणार आहे. तर बघा, एकदम सुटसुटीत कापड आहे, एकदम असं लूज कापड आहे बिलकुल. तरी देखील मी इथं कॅनव्हसचा वापर न करता बरोबर फक्त जसा आकार आहे आकारावरच मी इथं टिप टाकून घेते. खालच्या बाजूला टिप टाकल्यानंतर मी काय केलं, पिना लावून घेतलेला आहे. आता बघा, ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची टिप मी इथं तुम्हाला देते, ती म्हणजे अशी की ज्यावेळेस तुम्ही असं कापड घेत असणार शिवायला तेव्हा तुमच्याने काय होईल, कापड सुटत असेल आणि मग ढिला पडत असेल कापड किंवा सैल पडतो नंतर अस्तर लावल्यानंतर, तर काय करायचं, अस्तरला एकदम काठाने फेविकॉल लावून घ्यायचा आणि मग मेन कापडला चिपकून घ्यायचं. म्हणजे जसं की आता हा गड्याचा आकार आहे तर तुम्ही गड्याच्या आकारावर फेविकॉल लावायचा आणि मेन कापडवरती हा जो आहे तो अस्तर चिपकवून घ्यायचा. म्हणजे तुम्हाला टीप टाकत असताना कापड कुठंच सुटणार नाही आणि एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये तुमचा गडा जो आहे तो तयार होणार आहे. ठीक आहे, मी बघते एखाद वेळेस मी व्हिडिओज तुमच्यासोबत तुमच्यासाठी शेअर करणार आहे तसा की फेविकॉलचा वापर तुम्ही कशा पद्धतीने ब्लाऊजमध्ये करू शकता, खास करून नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी, की जेणेकरून तुम्हाला फिनिशिंग येणार आहे. आता तुम्ही बघा, बोलता बोलता आपला गडा तयार झाला, आपण बॅक पार्ट पलटून घेतला आणि तुम्ही बघितलंच असेल की मी पिना लावून घेतलेल्या होत्या. नेहमीची सवय असल्यामुळे लूज कापडवर देखील मला गडा शिवायला एवढा टफ जात नाही, एकदम सहज पद्धतीने मी शिवून घेऊ शकते. कारण याला एकच आहे की प्रॅक्टिस, खूप माझी जास्तची प्रॅक्टिस आहे. नेहमी Blouse शिवत असते म्हणून कुठला जरी कापड आला तरी तो मला व्यवस्थित स्टिचिंग करता येतो. तर तुम्हाला देखील अशा पद्धतीने स्टिचिंग नक्कीच जमणार आहे, पण त्यासाठी मात्र तुम्हाला पण प्रॅक्टिस करण्याची खूप गरज आहे. म्हणजे नेहमी तुम्ही शिवणकाम करत राहा कंटिन्यू, की जेणेकरून तुमची स्टिचिंग एकदम फिनिशिंगमध्ये तुम्हाला नक्कीच जमणार आहे.
बघा आता बरोबर स्टेप बाय स्टेप आपण अस्तर संपूर्ण अटॅच करून घेणार आहेत. त्यानंतर एक्स्ट्राचा जो कापड आहे तो आपण कट करणार. इथं मी तुम्हाला खूप महत्त्वाच्या टिप्स देखील देणार आहे. आणि टक्स घेताना जर का तुमचं कापड वर सुटत असेल तर असं कशामुळे होत असतं हे देखील मी तुम्हाला इथं सविस्तर समजावून सांगणार आहे. आता हा जो काही काठ आहे तर बघा हा काठ 4 इंचाचा आहे. मी 2ला पॉईंट लावत बरोबर सेंटरमधून काठाचे 2 पार्ट तयार करून घेते. बॅक पार्टचा काठ तुम्हाला सुरुवातीला दाखवला मी कशा पद्धतीने काढलेला आहे. कुठंच असं कट न होऊ देता एकदम सरळ आपण काठ कट करून घेतला आणि त्याचे 2 पार्ट करत आपण एकदम लांब लचक अशी पट्टी तयार करून घेणार. बघा अशा पद्धतीने. आता आपण एका बाजूने 1.25 इंच फोल्ड करत संपूर्ण काठाच्या पट्टीवरती टिप टाकून घेणार आहेत. असं आपण दोन्ही बाजूला करणार आहेत. दोन्ही बाजूने आपण हा जो काठ आहे तो फोल्ड करून घेणार. बघा अशा पद्धतीने आपली इथं पट्टी एकदम छान अशी आपण तयार करून घेतली. आता आपल्याला पुढची स्टेप Blouse बघा अशा घडी घालतच आपल्याला Blouse घ्यायचा आहे आणि स्केलच्या मदतीने मी अशा पद्धतीने जो आकार आहे तो असा देऊन घेणार आहे. बघू शकता थोडा डार्क करायचा आहे चॉकने आणि परत तीच घडी आपण पलटवत हाताने प्रेस करत दुसऱ्या बाजूला आकार हा उमटून गेलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने. आता आपल्याला इथं हा जो काही काठ आहे तो काठ आपण अशा पद्धतीने लावायला घेतलेला आहे. आता काठ लावत असताना बघा आपण काय करणार, राऊंड शेपवरती आपण प्लेट्स घेणार आहेत. मी थोड्या थोड्या अंतरावर एक एक दीड दीड इंचाच्या अंतरावर मी एक एक प्लेट घेते. म्हणजे मोजून मी हा जो काही राऊंड शेप आहे तिथं 4 ते 5 प्लेट मी घेणार आहे. आणि त्यानंतर बघा खालच्या दिशेने आता आपण अशा पद्धतीने टीप टाकणार आहेत. म्हणजे कॅनव्हास न लावता आपण काठाचा खूप एकदम योग्य तो वापर करणार आणि काठ मी जसा लावते तसाच मी बरोबर कटिंग करणार आहे. तर अशा पद्धतीने जर का तुम्ही गळा बनवत असणार तर सर्वप्रथम तुम्हाला काठ असो किंवा लेसचा देखील तुम्ही वापर करून हा जो गळा आहे तो बनवू शकता. तर सर्वप्रथम गोलाकारावरती तुम्हाला लेस किंवा कापड असेल तो लावून घ्यायचा आहे. बघू शकता प्लेट टाकल्यामुळे खालची बाजू देखील एकदम छान अशी आपली लावली गेलेली आहे. आता आपल्याला ह्या बाजूने सुरुवात करायची आहे. इथं मात्र बघा आपण हा जो शेप लावतोय हा थोडा म्हणजे पसरट शेप आहे आणि आतील बाजू याची निमुळती असणार आहे. म्हणजे आतील बाजूला एक प्लेट ॲटोमॅटिक येणार आहे, आपोआप तिथं प्लेट आपल्याला पाडण्याची गरज पडणार आहे. बघा कळेलच तुम्हाला इथं.
हे बघा, आता इथं आपल्याला बरोबर ॲडजस्ट करायचं आहे कापड आणि तो थोडासा लूज पडलेला जो कापड आहे बाहेरचा तो प्लेट घेत आपण इथं कंटिन्यू त्याला शोल्डरपर्यंत टिप टाकणार. दोन्ही बाजूला सेम करायचं आहे आपल्याला. आता आपण ह्या बाजूला देखील जी आपली बॉर्डर आहे ती अशा पद्धतीने लावून घेणार आहेत. तुम्ही इथं ब्रॉडवाली बॉर्डर देखील अशाच पद्धतीने लावू शकता. आता बघा, हा जो कापड आहे तो एकदम असा लूज कापड आहे. मग अशा वेळेस काय होतं, टक्समध्ये आपला कापड येत नाही. तर त्यासाठी बघा मी सेंटर पॉईंट काढला. सेंटरपासून आजूबाजूला 4-4 इंच मोजून घेतलेला आहे. 4 इंच वर उभं देखील मोजून घेतले टक्सची उंची अशी मार्किंग केली. आता इथं सरळच आपण एक कच्ची टिप टाकणार. दोन्ही बाजूला टक्ससाठी आपल्याला आधी टिप टाकायची आहे की जेणेकरून अस्तर आणि मेन कापड आपलं एकमेकांना अटॅच होणार आहे. बघा, बघू शकता, म्हणजे सुटणार नाही, म्हणजे आपल्याला टक्स घ्यायला खूप सोपं पडत असतं. ही एकदम मस्त ट्रिक मी तुम्हाला इथं दिलेली आहे की जेणेकरून तुमचा वरचा कापड न सुटता अस्तर आणि वरचा कापड सोबत असणार आहे आणि टक्स एकदम प्रॉपर असे तुमचे घेतले जाणार आहेत. बघू शकता, एकदम छान असे टक्स घेतले गेले. आता आपल्याला टक्सचे जे टोक असतात ते कुठं आपल्याला असे फोल्ड करायचे असतात. बघा, तिकडचा टक्स तिकडे केला आणि इकडचा इकडे केलेला आहे. ह्या देखील खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात. आता ही बॉर्डर छोटीशी उरलेली आहे तर तिला मी फोल्ड करून असं इथं लावून घेणार आहे. कारण बघा, मार्जिनमध्ये जाणारा जो पार्ट आहे तो प्लेन राहिला तरी चालतोय आणि पूर्ण Blouse तयार झाल्यानंतर आपल्याला ही बॉर्डर एकदम परफेक्ट अशी बॅक पार्टवरती बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीने एकदम संपूर्ण आपण बॉर्डर अटॅच करून घेतलेली आहे. आता इथं मी दोरी देखील लावून घेणार आहे ब्लाऊजला आणि मला ही छोटीवाली जी लेस आहे एकदम सिंगल टिपने स्टिच होणार ती लावून घेणार आहे. बघू शकता, फायनली आपलं Blouse अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर ह्या ब्लाऊजचा फिटिंगचा व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत लवकर शेअर करणार आहे. आजची ही बॅक नेक Design तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला नक्की कळवा कमेंटने. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.